नमस्कार, DT news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रशांत भाऊ राठोड यांचं समाजकार्य सर्वस्पर्शी, सर्वव्यापी आहे.
प्रशांत राठोड साहेब यांनी त्यांच्या घरी म्हणजे अन्न, ज्वारी, तांदूळ, गहू आणि किराणा हे सगळं राशन याच्या घरी होळी या सणाच्या निमित्तानं खाण्यासाठी वाट लावलं या.
किनवट माहूर तालुक्यातील भूमिपुत्र जे पालाईगुडा येथील कक्ष अधिकारी म्हणून मुंबई मंत्रालयामध्ये अधिकारी आहेत, जे सेवा संकल्प हे प्रतिष्ठान या ठिकाणी सर्व अशा दीनदुबळ्या गोरगरीब लोकांच्या घरी काही आघात झाला असेल, दुःखद घटना घडलेली असेल, या ठिकाणी एक आपल्या सर्व्हिसच्या माध्यमातून एक सेवा व्हावी या उद्देशाने या पालाईगुडा येथील कक्ष अधिकारी प्रशांतभाऊ राठोड यांचा सेवा संकल्प प्रतिष्ठान याच्या वतीने या ठिकाणी ते वेळोवेळी मदत करत असतात.
या मतदारसंघामध्ये गोर गरीब गरजवंतांना ते ज्या प्रकारे मदत करत आहे, त्यामुळेच त्यांना आता प्रति प्रदीप नाईक म्हणून ओळखल्या जात आहे. ज्याप्रमाणे प्रदीप नाईक यांनी सर्व जाती धर्मांच्या लोकांना सोबत घेऊन 25 वर्ष सातत्याने लोकांच्या मनावर अधिराज्य गाजविलं, त्याच प्रकारे किनवट माहूर या दुर्गम आणि डोंगराळ विधानसभा मतदारसंघातील सर्व शोषित, पीडित, वंचित सर्व जाती धर्मांच्या लोकांचं त्यांनी नेतृत्व करावं अशी एकमुखी मागणी आता जनतेमध्ये होताना दिसत आहे. समाजाचं काहीतरी देणं आहे याच सामाजिक भावनेतून ते नेहमीच या मतदारसंघातील गोरगरीब गरजूंना मदतीसाठी ते पुढाकार घेतात. या मतदारसंघात होणाऱ्या सर्वच जाती धर्मांच्या सामाजिक धार्मिक सोहळ्यामध्ये ते हिरिरीने भाग घेतात. सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून मागील 30 वर्षापासून ते नाविन्यपूर्ण सामाजिक उपक्रम राबवित आहेत. त्यांनी अनेक अनाथ मुलीचं पालकत्व स्वीकारलं, अनेक अनाथ मुलीची लग्ने लावून दिली, बुद्धिमान गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक मदत केली, अनेक शाळेंना शालेय साहित्याचं वाटप केलं, त्याचबरोबर अनेक रुग्णांना आर्थिक मदत केली. त्यांच्या या भरीव अशा सामाजिक कार्याबद्दल त्यांनी येत्या काळामध्ये किनवट आणि माहूर विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करावं. ज्याप्रमाणे प्रदीप नाईक यांनी सतत 25 वर्ष सर्व जाती धर्मांच्या लोकांना सोबत घेऊन या मतदारसंघाचं नेतृत्व केलं, तसंच प्रशांत भाऊंनी करावं अशी मागणी होत आहे. आगामी काळात या मतदारसंघाला एक अभ्यासू आणि बुद्धिमान नेतृत्व प्रशांत भाऊच्या रूपाने मिळणार आहे.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.